भाजपा महाराष्ट्राचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण हे उत्तर महाराष्ट्राच्या संघटनात्मक दौऱ्यावर आले असता जळगाव येथे आगामी निवडणुका, संघटनात्मक बांधणी, पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी सरकारला 11 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल अभियानानिमित्त सुरू असलेले कार्यक्रमाच्या अनुषंगाने आढावा बैठक संपन्न झाली. याप्रसंगी भाजप प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आढावा घेत उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन, भाजप प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी, प्रदेश महामंत्री आमदार विक्रांत पाटील, प्रदेश महामंत्री श्रीमती माधवीताई नाईक, विभागीय संघटन मंत्री रवीजी अनासपुरे, खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, आमदार सुरेश भोळे यांच्यासह सर्व जिल्हाध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते.